नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा सगळ्यांना शुभेच्छा. आज आवाजात जरासा बदल आहे, कारण सगळीकडे पाऊस पडून गेला, कालपासून जरासं उघडलंय, पण तरीही वातावरण थंड आहे म्हणून घरात सगळ्यांना व्हायरल इन्फेक्शन झालं आहे, मलाही झालेलं आहे, त्यामुळे आवाज जरासा बदल येतोय, त्याबद्दल मनापासून क्षमस्व बरं का. तर ही आहे आजची पूजा. आणि सतत एक कमेंट येत होती, तर त्या कमेंटला आपण रिप्लाय देतोय किंवा त्यांच्या सेवेबद्दल बोलतोय. आज खूप महत्त्वाची सेवा आहे, अगदी पाच मिनिटात होणारी सेवा आहे, पण त्याचे फायदे खूप आहेत. तर हे सर्व सेवा कोणती आहे ही जाणून घेणारच आहोत. त्या अगोदर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, शेजारची बेल घंटा देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झालेला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल. तर एक खूप महत्त्वाची कमेंट सतत येत होती, त्यांच्याबद्दल आज आपण व्हिडिओ करत आहोत. घरात नकारात्मकता किंवा घरात नकारात्मक ऊर्जा म्हणा किंवा चिडचिडेपणा जो येतो, तर त्यावरती आपण उपाय काय करायचा याबद्दल बोलणार आहोत. जे आपलं प्रवेशद्वार असतं ना, तर ते शक्यतो पूर्वेकडेच असावं. तर त्या प्रवेशद्वारावरती आपण अगोदर पुसून घेणार आहोत पूर्ण स्वच्छ कोरड्या कपड्यांनी, ओल्या कपड्यांनी, जसं तुम्हाला तुमच्या दरवाजाचा जसं मटेरियल असेल त्या पद्धतीनं. नंतर आता हे माझं सागवानी दार आहे मेन डोअरचं, ओल्या कपड्यांनी पुसलं तरी काही हरकत होत नाही. मी आठवड्यातून एकदा दोनदा पुसून घेते आणि जेव्हा हे मला सेवा करायची असते त्यावेळी फक्त कोरड्या कपड्यांनी पुसून घेते, कारण ही सेवा आपण देवपूजा झाल्यानंतर रोजच करत असतो. तर मुख्य द्वारावर म्हणजे प्रवेशद्वारावर आपण हळदी आणि कुंकूम मिक्स असं करायचं एका छोट्याशा वाटीमध्ये आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं किंवा गुलाबजल घातलं तरी काही हरकत नाही, खूप छान येते घातलं तरी. आणि ह्या पद्धतीनं आपल्याला प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. नंतर स्वस्तिकाला मध्ये टिंब द्यायचे आणि कडेने देखील अशा रेषा ओढायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकाची आपल्याला हळदी कुंकू अक्षता धूप दीप नैवेद्याने पूजा करायची आहे बरं का. तर काय आहे स्वस्तिक चिन्हाचा अर्थ सुरुवातीला जाणून घेणार आहोत. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक मानले जाते. स्वस्तिकाचा सूचक अर्थ कल्याण आहे. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, गणेश अशा अनेक देवदेवतांचा समावेश असतो. शांती, समृद्धी, मंगल याचे प्रतीक मानले जाते स्वस्तिक. स्वस्तिक काढण्यासाठी उत्तर किंवा पूर्व ह्या दोनच दिशा आहेत, म्हणजे प्रवेशद्वारावर काढण्यासाठी. आपण घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिकाचे प्रतीक बनवले रोजच्या रोज तर देवी मातेची आपल्यावर कृपा राहते आणि त्याचे खूप शुभ परिणाम आपल्या वास्तूला, आपल्या घरातल्या सर्वांना पाहायला भेटतात. घरात जी नकारात्मकता असते त्या प्रभावापासून आपली मुक्ती होते आणि घरामध्ये स्वस्तिकाचे चिन्ह हे सकारात्मकता आणण्याचं काम करतं. अगदी पाच मिनिटाची सेवा आहे. आपण जेव्हा देवपूजा करतो तर देवपूजा झाल्यानंतर आपलं जे सगळं सामान असतं एका ठिकाणी असतं, एका ताटात घ्यायचं. हळदी कुंकू अक्षता धूप दीप साखरेचा नैवेद्य असला तरीही चालतो. आणि आपल्या प्रवेशद्वारावरती हे हळदी आणि कुंकाचं स्वस्तिक काढून त्यांना धूप दीप नैवेद्य दाखवायचा आणि प्रार्थना करायची मनोभावे की माझ्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती येऊ देऊ नका आणि घरातील सर्वांचं चांगलं आरोग्य, सुख, शांती, समाधान लाभू देत आणि नमस्कार करायचा आहे. तर ही सेवा घरातल्या कर्त्या स्त्रीने किंवा कर्त्या पुरुषाने दोघांपैकी कुणीही केली तरी चालते. अशी ही छोटीशी सेवा पण अत्यंत प्रभावशाली आहे. घरोघरी घडावी म्हणून हा छोटासा व्हिडिओचा प्रयत्न कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.